जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथे माझी शाळा माझा अभिमान उपक्रमाने जुन्या स्मृतींना दिला माजी विद्यार्थ्यांनी उजाळा, बालपणाच्या शालेय आठवणीत रमले माजी विद्यार्थी. असे म्हटले जाते की बालपणीचा काळ सुखाचा, लहानपणा देगा देवा अशा ओळी नुसत्या उच्चारल्या तरी रम्य ते बालपणाच्या आठवणी दाटून येतात. अशाच मेळावा जिल्हा परिषद सुरगाणा जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक शाळेत माझी शाळा माझा अभिमान उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा विस्तार अधिकारी धनंजय कोळी, केंद्र प्रमुख धनराज भोये यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानी माजी विद्यार्थी एकनाथ भोये होते. मुख्याध्यापक सुरेश जाधव, माधव गवळी, मयुर हिरे, दशरथ शिंदे, कुणाल परदेशी आदी व्यासपीठावर उपस्थित होते. राहुल जोशी, चेतन आहेर, ज्ञानेश जंगम, माधव गवळी यांनी यांनी मनोगत व्यक्त केले. शालेय भौतिक शैक्षणिक बाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. शालेय परिसर मंडपाने रांगोळी, पताका काढून सजविण्यात आला होता. परिपत्रकाचे वाचन शिक्षक रतन चौधरी यांनी केले. यावेळी माजी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. भावनिक वातावरणाने मन हेलावली. मेळावा भावनिक वातावरणात पार पडला. या सोहळ्यामुळे अनेक वर्षांनी शाळेचे जुने विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी आपल्या शालेय जीवनातील अविस्मरणीय आठवणींना उजाळा दिला. हा स्नेहमेळावा म्हणजे केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर अनेक मित्रांना आणि गुरुजनांना भेटून जुन्या नात्यांना नव्याने जोडणारा एक भावनिक पूल ठरला. आठवणींचा ठेवा आणि गुरुजनांचा सत्कार. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या प्रांगणात पाय ठेवताच अनेक माजी विद्यार्थ्यांच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळले. त्यांनी शाळेतील जुने वर्ग, मैदान आणि बाकड्यांकडे बघून बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील शिक्षक, त्यांच्याकडून मिळालेले शिक्षण, गमती जमतीचे क्षण, खेळाचे दिवस आणि शाळेने दिलेले संस्कार यांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण केले. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यात शिक्षकांनी दिलेले मार्गदर्शन किती मोलाचे ठरले हे सांगितले. विविध क्षेत्रांतील कामगिरीचा गौरव करण्यात आला. या स्नेहमेळाव्यात अनेक माजी विद्यार्थ्यांनी आतापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रांत मिळवलेल्या यशाची माहिती समोर आली. कोणी डॉक्टर, अभियंता, सरकारी अधिकारी, शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक तर कोणी कृषी क्षेत्रात यशस्वी उद्योजक म्हणून आपली कामगिरी बजावत आहे. शाळेच्या जडणघडणीतूनच त्यांना आयुष्याची दिशा मिळाली याचे प्रत्येकाने नम्रपणे स्मरण केले. काही विद्यार्थ्यांनी भावनिक अनुभव कथन केले. स्नेहमेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे निवृत्त झालेले माजी शिक्षक, व्यापारी, शेतकरी, ग्रामपंचायत पदाधिकारी आणि पालक प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि शाळेच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी आणि वक्तृत्वाने वातावरणात रंग भरला. या शाळेनेच माझ्या आयुष्याला योग्य दिशा दिली आणि जगण्याची वाट दाखवली, म्हणूनच आज मी मोठ्या अभिमानाने इथे आलो आहे, असे भावनिक आणि कृतज्ञता व्यक्त करणारे उद्गार एका माजी विद्यार्थ्याने काढले तेव्हा उपस्थितांची मने हेलावली.
अनेकांनी आपले शालेय जीवनातील अनुभव सांगताना जुन्या मित्रांना मिठी मारली, शाळेच्या विकासासाठी सहकार्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपल्या जन्मदात्या शाळेच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी सक्रिय सहकार्य करण्याची एकमताने ग्वाही दिली. भविष्यात शाळेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना उत्तम सुविधा देण्यासाठी मदतीचा हात पुढे करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. हा स्नेहमेळावा केवळ आठवणींचा उत्सव नव्हता, तर एका पिढीने आपल्या शिक्षण संस्थेप्रती व्यक्त केलेली कृतज्ञता आणि शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी दिलेले एक प्रेरणादायी वचन होते. या भावनिक सोहळ्यामुळे सुरगाणा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचे नाते अधिक दृढ झाले आहे. यावेळी गटशिक्षणाधिकारी म्हणाल्या की, माझी शाळा माझा अभिमान उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थी स्नेहमेळावा तालुक्यातील तेवीस केंद्रामध्ये संपन्न झाला. यामध्ये तीनशे पंधरा शाळांनी सहभाग घेतला असून मेळाव्याचे आयोजन चार टप्प्यात करण्यात आले. या मेळाव्यात तालुक्यातून तेहतीसशे वीस माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या मेळाव्यातून माजी विद्यार्थी, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या माध्यमातून शैक्षणिक सेतू तयार होण्यास मदत होणार असून शालेय भौतिक सुविधा सामाजिक मदतीतून साकार होण्यास मदत मिळणार आहे. सुसंवादातून शैक्षणिक प्रगतीकडे वाटचाल सुरू झाली आहे. गटविकास अधिकारी सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली मेळावे संपन्न झाले, अशी माहिती गटशिक्षणाधिकारी अल्पा देशमुख यांनी दिली. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.